माझ्या बातम्यांसाठी माजी मंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन शाल हार गुच्छ यांचा स्वीकार न करता शालोपयोगी वस्तू भेट देण्याचं आमदार खाडेंचं आवाहन माजी मंत्री आमदार सुरेश खाडे यांच्या वाढदिवसानिमित्त मिरज विधानसभा मतदारसंघात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आमदार सुरेश खाडे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळात कॅबिनेट मंत्री असताना मंजूर झालेल्या विविध विकास कामांचे उद्घाटन राज्याचे सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे त्यामध्ये मिरजेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंती वर्षानिमित्त मागासवर्गीय शंभर मुलींचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा गुणवंत मागासवर्गीय शंभर मुलांचे शासकीय वसतिगृह इमारत बांधकाम लोकार्पण सोहळा मिरजेतील गो मिरजेतील योगीनगर येथील लुंबिनी बौद्ध विहार व ग्रंथालय इमारत लोकार्पण सोहळा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थि जतन केलेल्या आरगिया गावी असलेल्या भव्य बौद्ध विहार इमारत बांधकाम कामाची पाहणी व मार्गदर्शन पर्यावरण संवर्धन करण्यासाठी सदुसष्टाव्या वाढदिवसानिमित्त मिरज मतदारसंघातील प्रत्येक ग्रामपंचायत कार्यालयास वर्षा माफ करा वृक्षारोपण करण्यासाठी सदुसष्ट झाडे देणार असे चव्वेचाळीस ग्रामपंचायतींना एकूण दोन हजार नऊशे अठ्ठेचाळीस झाडे देण्यात येणार आहेत शिवाय मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलच्या वतीनं एमटीडी के रन मॅरेथॉन स्पर्धा आरोग्य शिबिर वृद्धाश्रम व अनाथ आश्रमात फळे खाऊ वाटप आमदार सुरेश खाडे युवा मंचाच्या वतीनं करण्यात येणार आहे तर माजी मंत्री आमदार सुरेश खाडे यांनी यंदाच्या वाढदिवसानिमित्त बुके हार शाल या गोष्टींचा स्वीकार न करता पदाधिकारी व कार्यकर्ते आणि शुभेच्छुक व्यक्तींनी शालोपयोगी साहित्य भेट म्हणून देण्याचे आवाहन केले त्यामुळे गोरगरीब शालेय विद्यार्थ्यांना याचे मोफत वाटप केले जाणार आहे ब्युरो रिपोर्ट तिचं जाग न्यूज रोजी माझा वाढदिवस त्याच धर्तीवर ह्या एक वाढदिवस सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रह असतो पत्रकारांचा आग्रह असतो आपण हा वाढदिवस साजरा करतो पण साजरा करत असताना मी सगळ्यांनाच म्हणते की साजरा करत असताना काहीतरी आपल्याला जनतेला द्यावं लागेल नुसता साजरा करायचा फुलं गुच्ची घ्यायची सगळं करायचे कपडे उपडे घालायचे सगळं करायचं डॉलिंग लावणं हे करणं हा प्रकार येत नाही त्यामुळं आम्ही सामाजिक न्यायमंत्री माननीय नामदार संजय शिरसाट साहेबांना कारण ह्या वेळेला मागासवर्गीय बौद्धविहार मागासवर्गीय मुलांच्यासाठी काय सुखसोयी ह्या सगळ्या सुखसोयी आपल्याकडे तयार आहेत पण ते लोकार्पक सोहळा झाला नव्हता त्या लोकार्मक सोहळा सामाजिक न्याय मंत्र्यांनी करावा कारण त्यांच्या डिपार्टमेंटचा हा विषय आहे आणि त्यावेळेला शिरसाट साहेबांनी हो दिलं मी येतो त्या दृष्टिकोनातून शंभर फाटचं मुलीचं शंभर पटचं मुलांचं असं आपल्या तालुक्यामध्ये एक वस्तीग्रह तयार झालं त्या वस्तिग्राचा लोकार्पण सोहळा होतोय त्याचबरोबर जे योगेंद्र चोडणच्या वार्डमध्ये एक बोधविहार त्यांच्या प्रयत्नांना बांधलं गेलं त्याला नगरपालिकेनं पैसा दिला मीही पैसा दिला आणि त्या पद्धतीनं ते आता तयार आहे त्याचा एक लोकार्पण सोहळा मी तयार करतोय त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पवित्र हस्ती आरंभमध्ये आतापर्यंत त्या व्यवस्थित सांभाळल्या पण पण त्यासाठी पण काहीतरी एक वेगळं असं व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही एक बोधविहार बांधलो तिथं आणि त्या बोधविहारमध्ये मध्ये त्या पावित्र्याच्या अस्थिर व्यवस्थित राहिल्या लोकांना पर्यटन तत्व व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही तीन कोटी जवळजवळ तीन कोटी त्रेपन्न रुपयेच आम्ही तिथं बोधविहार बांधलं काम पंच्याण्णव रुपयाच्या वर झालेलं आहे पण पेंटिंग बिंटिंग बाकी आहे त्यामुळे ह्यावेळी आम्ही लोकांकडून सोहळा घेत नाही आहे पण मंत्री मोदी तिथं व्हिजिट करणार बघणार आणि काय इन्स्ट्रक्शन देतील त्या पद्धती फॉलो करून आम्ही दहा पंधरा दिवसांचे किंवा महिन्याचा आहे त्याचा आम्ही लोकार्पण सोडायचं तर ह्या दृष्टिकोनातून विविध कार्यक्रम काही कार्यकर्त्यांनी आपापल्या प्रेम करणारे कार्यकर्ते भरपूर आहेत त्यामुळे प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मी हे करतो मी ते करतो कोण फळं वाटणार आहे कोण झाडं वाटणार आहे कोण गवत वाटणार आहे का जनावरांना वाटणार आहे अशा बरेच कार्यक्रम जी लिस्ट आपल्याकडे दिलेली आहे त्या लिस्ट लिस्टप्रमाणे सगळे कार्यक्रम उपस्थित होणार आहे त्यामध्ये आनंद वाटावचा कार्यक्रम असेल अशा गोष्टी बऱ्याच गोष्टी त्या दिवशी दिवसभर चालणार आहेत संध्याकाळी आणि संध्याकाळी सात वाजता खाडे स्कूलवरती तिथं कार्यक्रम होणार आहे कार्यक्रमाला एकच आव्हान आहे माझं की शुभेच्छा देत असताना तुमच्या हृदयातून शुभेच्छा मला प्रतिबिळ मिळतातच याबद्दल काही डाऊट नाही आहे पण शुभेच्छा देत असताना गुच्छ हार शाल असे काय आणण्यापेक्षा पैसा खर्च करण्यापेक्षा त्याच पैशाचं शालेय उपयुक्त वस्तू जर आपण आणल्या तर गुरगरिबांच्या मुलांना ते उपयुक्त मिळेल त्यामुळे मी आव्हान करतो की शाल श्रीफळ अशा काही गोष्टी आणू नका आपण वह्या पेन्शील हे अशा वस्तू आणा की जेणेकरून आपण ते गरिबांना देऊ शकतो त्याचबरोबर इंग्लिश मिडियम स्कूल तरुई इंग्लिश मीडियम स्कूलनं त्याशी सकाळी आम्ही शाळा काय करणार आहे ह्या दृष्टिकोनातून तिथे एक मॅरेथॉन स्पर्धा चालू केलेली आहे नोंदणी झाली आहेत सगळ्या नोंदणी आता हायस्ट नोंदणी झाल्या जवळजवळ ऐंशीच्या नोंदणी झाली तिथं त्यामुळे सकाळी सात वाजता गांधी पुतळ्यापासून आपण मॅरेथॉन चालू करू आणि मॅरेथॉनचाही आनंदी ह्या दृष्टिकोनातून हा वाढदिवसाचा सोहळा लोकार्पण सोहळा विकासाचा सोहळा ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही साजरा करत आहोत आपण सगळ्या पत्रकार लोकांनी माझं हृदयपूर्वक कुमार समाजाला आमंत्रण आहे की आपण ह्या आप वाढदिवसाला आपण सगळ्यांनी हजर राहावं आणि आम्हाला शुभेच्छा द्याव्या धन्यवाद येतात